मित्रांनो, आज मी घेऊन आले एक नवीन रेसिपी जी चटकदार आहे, झणकेदार आहे, पण तेवढीच गोडसुद्धा आहे. तर ही अशी आंबट गोड चवीची, आंबट गोड आणि तिखट अशा छान चवीची ही आपण घेऊन आलो आहोत टक्कूची रेसिपी. कोणी तक्कू म्हणतं तर कोणी टक्कू म्हणतं, तुम्ही काहीही म्हणा पण लागते एकदम चटकदार. तर मित्रांनो, ह्यामध्ये आपण सात ते आठ मीडियम साईजच्या कैऱ्यांचा सालं काढून त्याची आपण त्याला किसून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण चवीप्रमाणे साखर, आता एवढ्या किसाला साधारण एक ते दीड वाटी साखर लागू शकते, मी अंदाजानेच घातली आहे. जसं आम्हाला चवीने लागतं घरी तसं त्याप्रमाणे, खूप तिखट नाही लागत, खूप गोडही नाही आवडत, तर मीडियम प्रमाण घेतलेलं आहे. त्यानुसार एक टेबलस्पून इतकं मीठ आहे त्याच्यामध्ये. तुम्ही अंदाजाने चवीने घालून घालूनच मीठ आणि साखरेचं प्रमाण ठरवू शकता. त्यानंतर ह्यासाठी आपल्याला एक चार कांद्यांचा, आता मी सात ते आठ कैऱ्या घेतलेल्या आहेत, तर चार मोठे कांद्यांचा मी काय केलं आहे, कोणाला दाताखाली ना आलेला कांदा आवडत नाही काही जणांना, तर त्याच्यासाठी म्हणून माझ्या आईने जी युक्ती सांगितली मला, तर ती मला इतकी आवडली की त्याच्यासाठी मी एक चार मोठ्या कांद्यांचा किस करून घेतलाय मिक्सरमध्ये. तर त्याच्यासाठी काही नाही, सालं काढून नुसती चिरलेत कांदे आणि ते मिक्सरमध्ये टाकून वाटलेत. इतकी सिंपल रेसिपी आहे. ही रेसिपी कोणीही करू शकतं. अगदी जे कॉलेज गोईंग स्टुडंट आहेत, ज्यांना घरात स्टोअर करून ठेवायला लागतं, बाहेर राहतात, त्यांच्यासाठीही उपयुक्त आहे. पराठ्याबरोबर खाऊ शकता ही रेसिपी. टक्कूची टक्कू तुम्ही मुलांना सॉसच्या ऐवजी पराठ्यासोबत ह्याला देऊ शकता, किंवा इतरही कुठल्याही थालीपीठ झालं, तू काही घावण टाकले त्याच्याबरोबरही भाकऱ्यांसोबत सुद्धाही उत्तमच लागते. तर दरवेळी ठेचाच करतो तर ठेचा तर हवाच, पण ठेच्याबरोबर एक चटकदार आपल्याला कैरीची रेसिपी म्हणून टक्कू आपण वापरू शकतो. तर ही झाली कैरीच्यासाठी आपण घेतलेली, काय घेतलं तर सात आठ कैऱ्या, एक ते दीड वाटी साखर, त्याच्याबरोबर एक टेबलस्पून, साधारण एक टेबलस्पून इतकं मीठ आहे अंदाजाने. तुम्ही चवीप्रमाणे, परत मी सांगते चवीप्रमाणे तुमच्या आवडीप्रमाणे कैरीला किती घेताय, छोट्या मोठ्या कैऱ्या असतात त्यानुसार तुम्ही ते ठरवा. त्यानुसार चार मोठे कांदे, ते सुद्धा कांद्याचं प्रमाण त्यानुसारच ठरवायचं आहे. तर हे आपण सगळं घेतलंय. तर आता आपण एकीकडे अजून एक तयारी करून घेतली, तर आपण फोडणीला तेल ठेवू. इथे बघू शकता मी साधारण एक टेबलस्पून इतकं तेल घेतलेलं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला जे हवं ते तेल घेऊ शकता. मोहरी तुम्ही मोहरीचं तेल घेऊ शकता किंवा आपलं साधं जे नेहमीचं आपलं सनफ्लॉवर ऑइल किंवा कुठलंही असेल तेही घेतलं तरी चालेल. मी त्यातलंच घेतलेलं आहे. आणि ह्या तेलामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा हिंग, म्हणजे एक चमचा किंवा साधारण थोडंसं कमी घेतलं तरी चालतं. त्यानंतर एक चमचा हळद, लाल तिखट थोडंसं ह्याच्यातच टाकायचं. आणि तेल गरम झालं ना की गॅस बंद करून मग ह्या गोष्टी टाका, म्हणजे मग ते मोहरी वगैरे जळत नाही आणि खूप सुंदर होतं. आणि हे तेल थंड झालं की हे तेल आपण त्या जे मिश्रण हे जे मिश्रण आपण केलंय तर ह्याच्यामध्ये आता हा कांद्याचा किसही आपण घालणार आहोत. तर असा आपण कांद्याचा किसही घातलाय. तुम्हाला किसून घ्यायचा तर कांदा किसूनही घेऊ शकता. आणि हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. तर आता हे झालं की आपण हे जे हे जे तेल ठेवलेलं आहे, फोडणी करून ठेवलेली आहे, तर ही फोडणी आता आपण तिथे आपण घालणार आहोत थंड झाल्यानंतर. आणि ते सगळं मिश्रण फक्त मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि मिक्स झालं की ते आपल्याला एका छान एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं आणि ते तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. कारण सांगते, कारण त्याच्यामध्ये कांदा आहे, बाहेर हे मिश्रण राहणार नाही. तर असं तुम्ही काचेच्या डब्यात सुद्धा भरून ठेवू शकता, बेस्ट वे. आणि छान ह्याला ठेवा आणि तुम्ही अगदी मनमुराद हे खाऊ शकता. आत्ताही करा आणि पावसाळ्यानंतरही त्याला स्टोअर करून ठेवून द्या, म्हणजे पावसाळा थंडीमध्ये सुद्धा तुम्हाला ते खा खायला एक प्रकार छान प्रकार होतो टक्कूचा. आणि कशाबरोबर काही नाही आहे घरात, कंटाळा आला तर आपण चला काही नाही तर आमटी भाताबरोबर सुद्धा टक्कू घेऊ शकतो. तर ही एक खूप छान रेसिपी आहे. मित्रांनो, तुम्ही बघू बघू शकता की किती ह्याला सुंदर रंग आलाय. आता ही माझी थोडी फोडणी बाकी आहे, आता ती मी टाकणार आहे त्याच्यामध्ये सगळी काढून. तर ही टाकून फक्त आणि फक्त मिक्स करायचं आहे. तुम्ही हाताने मिक्स करू शकता, हे बघा अशा पद्धतीने. आणि तुम्ही ह्याला जसं मिक्स कराल ना त्या पद्धतीने त्याच्यामध्ये ना त्याला साखरेला पाणी सुटत जातं आणि त्याचा जो गोडवा उतरतो ना, तर ती आंबट गोड आणि तिखट चव इतकी सुंदर आणि अप्रतिम लागते. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, नक्की करून बघा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटते. तर मला ही रेसिपी खूप आवडते आणि माझ्या मुलीला, माझ्या घरच्यांना, सगळ्यांना आवडते, माझ्या मुलांना आवडते. तर तुम्ही नक्की हे करून बघा आणि नक्की मला सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. Thank you. Please आणि लाईक सबस्क्राईब करा. जेवढं चॅनल शेअर होईल तर मी तुम्हाला अशा छान रेसिपी, गाणी, काही गोष्टी, काही चांगले विचार हे घेऊन येणार आहे ह्या चॅनलवर. तर हे चॅनल एक फक्त रेसिपीचं नाही आहे, तर हे चॅनल पूर्ण सगळ्या गोष्टींसाठी मी क्रिएट केलेलं आहे. तर प्लीज नक्की ह्याला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि प्लीज ह्याला ह्या चॅनल अजून पुढे पुढे जाईल ह्यासाठी मला शुभेच्छा द्या आणि तुमचा पाठिंबा द्या.